आज तू उठून आणतो पैसे.
ऐक ना, ऐक ना, आता लाईव्ह चालू आहे, इकडे बोल.
सगळ्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. सर्वसामान्य जनतेतल्या पदवीधर तरुण तरुणी आहेत, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे. आज 10-10 लाख रुपये घालून शिक्षणासाठी त्यांना रोजगार नाहीये. आज पुणे महानगरपालिकेमध्ये बाहेरच्या लोकांना पहिले प्राधान्य दिले जातं, आमच्या पोरांना पहिले प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. 10-10, 15-15 लाख रुपये घेतात आणि त्या लोकांना भरती करतात, हे बंद झालं पाहिजे.
भ्रष्टाचार,
हा भ्रष्टाचार बंद झाला पाहिजे. आज साधा आपल्याला शाळेमध्ये पोराला ऍडमिशन घ्यायचं तर लाख रुपये डोनेशन भरावं लागतात. कुठून आणायचे गरिबांनी? गरिबाचे आई बाप धुणे भांडे करतात आणि पोराला शिकवतात.
ऐक मग त्याला पर्याय काय आणि काय केलं पाहिजे? व्यवस्थित 2 मिनिटं काका, व्यवस्थित हळू शांतपणे सांग.
डोनेशन बंद झालं पाहिजे.
घाई कुणाला नाही, आम्हाला नाही, तुला नाही, तू व्यवस्थित सांग. शांत हो जरा.
सरकारने लक्ष दिलं पाहिजे म्हणून सरकारने लक्ष दिलं पाहिजे.
मी आणि याकडे मुख्यमंत्र्यांनी जातीने लक्ष दिलं गेलं पाहिजे. आज पुण्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत, मला त्यांच्याबद्दल भरपूर मान सन्मान आहे.
पालकमंत्री,
आज त्यांनी मला एवढं सगळं पदवी पण दिली होती, पण मी आज सांगतो अजितदादांना, तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. हे सर्वसामान्यांचे मुद्दे आहेत, मी वाचून दाखवतो. प्रत्येक शाळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती महाराणा प्रताप, ज्योतिबा फुले, लोकमान्य टिळक, वल्लभभाई पटेल, झाशीची राणी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा इतिहास शिकवला गेला पाहिजे. आपल्या पोरांना शिकवत नाही. त्यानंतर महिलांना आजकाल लहान लहान पोरींवर अत्याचार होतात, हे अत्याचार थांबले पाहिजे.
गृहमंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे सगळं.
हा,
रस्ता परिवहन महामंडळाने रस्त्यावरच्या गाड्या बंद केलं पाहिजे.
आणि हे रस्त्यावरचे आज हे रस्त्यावरचे टू व्हीलर उचलायला 8-8 अधिकारी येतात, त्यांना कोणी परमिशन दिली? आज सर्वसामान्य माणूस 10-10 रुपयासाठी दिवस 10-10, 500-500 रुपयासाठी दिवस मात्र मरमर करतो, पण त्याची गाडी सरळ उचलून नेतात.
हजार हजार 2-2 हजार रुपये लगेच पावती फाडा.
मी म्हणतो तुम्हाला गाड्या उचलायच्या ना, उचला, पण त्यांना सांगून उचला, गाडीवर पावत्या फाडा.
तुम्ही 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिटं, 2 मिनिट.
2 मिनिटं अन्याय आला ना.
बरं ऐका ना, ऐका ना, आता झाल्या मागण्या सगळ्या.
त्याचा मुद्दा मांडू.
बरं आता पुढं काय करणार आहे ते सांगा.
शिक्षण मोफत झालं पाहिजे.
हे शिक्षण मोफत, आरोग्य शिक्षण.
शिक्षण
हे आणि हॉस्पिटलमध्ये लाख रुपये डिपॉझिट भरून सुद्धा पेशंट जिवंत राहत नाही. सगळे शिकाऊ डॉक्टर भरलेत, त्या लोकांना पहिले पूर्ण पूर्ण शिकवा.
गाडा विकला हाकला तर चांगले
नाही नाही,
बरं एक 2 मिनिट, 2 मिनिट.
बघा डॉक्टर.
हा सगळ्या बाकी 2 मिनिटं.
त्यांना पूर्ण शिकवा, त्यांना पूर्ण ट्रेन करा आणि मग त्यांना हॉस्पिटलमध्ये कामाला ठेवा. आज जे स्पेशल डॉक्टर आहे ते 2 मिनिटं करता येतात आणि 50,000 रुपये घेऊन जातात, पण सर्वसामान्य लोकांच्या अक्षरशः जीव टांगणीवर लावले त्या लोकांनी.
बरं आता काय केलं पाहिजे?
पुरवली गेली पाहिजे.
2 मिनिट. आता एक मी विचारतोय ना, एक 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 व्यवस्थित उत्तर द्या.
विचारा.
आता काय केलं पाहिजे, काय म्हणणं आहे तुझं?
माझं हेच म्हणणं आहे, मुख्यमंत्र्यांनी आणि पालकमंत्र्यांनी याच्याकडे जातीने लक्ष दिलं पाहिजे आणि माझ्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे.
ओके
या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर मी येणाऱ्या 2 ते 4 दिवसामध्ये सह्याद्रीच्या बाहेर जाऊन याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करेल. मेलो तरी चालेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा अट्टल मावळा आहे.
ओके, ठीक आहे. ओके, बस झालं, ठीक आहे.
हो.
यस, चला मग आता.